नमस्कार मंडळी, जय एकवीर. आता पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता चिकना बनून चाललो कुठे म्हणजे चाललो आज मी आगरी महोत्सवला. शेवटचा दिवस आहे बरं, चला आज तरी जाऊया करून. निघलो रस्त्यानं आणि भाई आता उशीर तर झालताच मला. बघू आता पुढे कसं काय, पुढे पुढे बघा भेटतं कोण. आम्ही आलोय ऍडव्हेंचर माणसाला भेटायला.
गपचूप असं दाखवायचं नसतं. मी अजून ट्रिपला आहे.
गाईस सगळे न सांगता आले, मी बी न सांगता आणि ह्यो बी न सांगता, एकदम गपचूप गपचूप.
नाही नाही ना, मी रोहितच्या बरोबर आहे.
कोणच्या बरोबर?
रोहित आणि रोहितची वाईफ, आम्ही स्कूल फ्रेंड.
Okay okay,
आणि मी अजून ट्रिपला आहे ना, मी ट्रिपला आहे अजून.
चालूच आहे स्टोरी.
हा, चालू स्टोरी मग ना.
ए बियार काहीतरी स्टेप
हा, अरे नको बाबा स्टेप आज टोपरा कपडा घेतला.
का रे? तू आज असं लादल्यासारखं का दिसतोय?
अरे मी क्यूट आहे ना. काय लागले का इथे माझ्या?
हा तिले काले काले
क्युटनेस आहे रे ते, तेल नाही.
काळा क्युटनेस.
काळे. Hello, हा fine fine.
Hi, how are you?
That is Pala it is Rabala.
जेवला? तो सध्या मला फेमस करतोय.
हा कोण मी मला करतोय भाई.
हा, सांगायला
अरे कहना क्या चाहते हो?
नाही नाही.
हॅलो गाईज, इथे लटक लटकीचं काम चालू आहे. आज या मित्राच्या अंगावर, उद्या त्या मित्राच्या अंगावर, आज इकडे.
मी
वरती स्टेजवर नाही गेला.
नाही नाही, तिकडनं गेलो पालण्यांची ते बरं चला आकाश पालण्यान बसून लाईन बघून बाई मीने घेतली माघार आणि बाबा अशी लाईन होती जशी की सगळ्यांना फुकटच बसवत होती. या काय बघता भैयाचा धंदा राहता होत म्हणून भैयानी आता मोठ्या मोठ्या बायकांना पण बसवायला चालू केली. बाई इकडे बघ ना,
जोकर जोकर
या का होता काय माहिती ना. आमच्या बरोबर आमचा मित्र आलता आणि भाई आवरा लाजत होता जस का ती पोर, आणि मी त्याच्या पाठी लागला लाईन मारता मारता आगरी महोत्सवमध्ये. असाच फिरत होतो तर तिथं आपला मित्र भेटला, बघा काय करतोय.
बुचाला फोटो घेतो माझी.
लांबच्या बघला बरं पाठच्या धक्का देणार होतो.
हा, मिनी ब्लॉग बनवते का?
Yes yes,
अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
कधी आला कधी? तिकडून निघलो, भाऊ बोलतो पक्की भूक लागली. भाईनी घेतली शेगावची कचोरी, फेमस आहे बोलतो, खाऊन बघ कशी लागते. बघू चला आता. ते कशी भाई, कशी आहे?
एक नंबर आहे. पावर आहे.
शेगाव तोड तिचा तोड काम.
असं करतो यार.
बहुत अच्छा है.
तिकडून निघते निघता भाई आपला फॅन भेटला, तो बोलतो भाई मला बी ब्लॉग मध्ये घे. तिकडनं जसं निघतो तुम्हाला सांगायचं राहून गेलं, माझ्या २ बायका तुम्हाला भेटवतो चला. माझ्या बायकाने दिसल्या दिसल्या पहिल्या माझ्यासमोर हात जोडले. संस्कारात तेवढे चांगले ठेवले ना मी. मग तुम्हाला नाही माहिती, घेऊ पप्पी घेऊ.
ओ यार, यार ये किती औसम है यार.
माझी दुसरी बायको पण तवरीच गुणाची बघा. तिकडून तसाच घरी निघलो आणि निघता निघता भाई आपले मित्र आणि भाई सगळे भेटले आणि काय बोलतात बघा. खरेदी खरेदी
लग्न आलं करायला लागतं ना रे.
करणार होतो.
हे बायकोला, ही सासूरवाडीला,
यो बायकोला, घरी.
बायकोला
नाम्याचे कुत्रे कुत्रे मांजरे पाळले त्यांना.
काय बोलला?
तिसरी बायको. 1 2 3.
तीन बायकांसाठी?
3 नाही, या घरच्या 3.
घरच्या तीन. भाई बघलं ना, सगळ्यांचे एक एक नाही, डायरेक्ट तीन तीन बायका. चला मग कसा वाटला तुम्हाला माझा मिनी ब्लॉग? आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye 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 bye. जय एकविरा. धनक धन धनक धन.